Ahilyanagar जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात बिबट्याने पती पत्नीवर हल्ला केलाय. थेट दुचाकीवर झडप घातली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात नरभक्षक बिबट्याचा धोका अजूनही कायम आहे. टाकळी फाटा परिसरात दोन जीव घेतलेल्या बिबट्याला शार्पशूटर पथकानं ठार केलं. मात्र पुन्हा एकदा बिबट्यानं पती पत्नीवर हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख परिसरात बिबट्यानं दुचाकीवरून जात असलेल्या दाम्पत्यावर झडप घातली. कोळपेवाडी येथील भाऊसाहेब वाघडकर हे आपल्या पत्नीसह कोपरगावकडे येत होते. मारुती मंदिराजवळ दाट झुडपामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक त्यांच्यावर हल्ला चढवला. बिबट्याच्या झडपीनंतर पती पत्नी दोघेही गंभीर जखमी झाले. हल्ल्यात दोघांच्या पायाला दुखापत झाली. त्यांना तात्काळ कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सलग होणाऱ्या हल्ल्यांमुळे नागरिकांमध्ये बिबट्याची भीती निर्माण झाली आहे. तालुक्यातील सर्व बिबटे नरभक्षक झाल्याचा प्रश्न नागरिकांच्या मनात निर्माण होतोय. वन विभागाच्या पथकाने नागरिकांच्या सुरक्षेसाठी अनेक ठिकाणी पिंजरे लावले. Bureau report, news today 24, Kopargaon, Ahilyanagar.